आपली अभिलाषा, सडेतोड भाषा, सर्वसामान्यांचा विचार, भ्रष्टाचाराचा कर्दनकाळ,
Snow Music Studio.
सामाजिक बांधिलकी, शिक्षण, कला, साहित्य, राजकीय, धार्मिक हितरक्षणासाठी आला ॲक्टिव्ह मराठी चॅनल आला.
Snow Music.
नमस्कार, ॲक्टिव्ह मराठी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे.
मराठा संस्थेच्या वतीनं काढण्यात आलेल्या शिवजयंती मिरवणुकीचे आमदार अनिल भैया राठोड मित्रमंडळाच्या वतीनं स्वागत करून विद्यार्थ्यांना खाऊचे वाटप करण्यात आले. यावेळी युवा नेते विक्रम राठोड, माजी महापौर भगवान फुलसौंदर, नगरसेवक योगीराज गाडे, बाळासाहेब बोराटे, संभाजी कदम, गिरीश जाधव, अनिल बोरुडे, संजय शेंडगे, संजय गेनप्पा, गौरव ढोणे, परेश लोखंडे, अशोक दहिफळे आदी मान्यवरांसह मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी बोलताना राठोड म्हणाले, आज जगात सर्वत्र पारंपरिक पद्धतीने शिवजयंती साजरी केली जात आहे. आमदार अनिल भैया राठोड यांची परंपरा आम्ही पुढे चालवत असून मिरवणुकीतील शिक्षकांचा सन्मान व विद्यार्थ्यांना खाऊ वाटप केले आहे. शिवरायांचा आदर्श आपण घेतला पाहिजे, त्यांचे विचार आत्मसात केले पाहिजे, असे बोलून त्यांनी शिवजयंतीच्या सर्वांना शुभेच्छा दिल्या. शिवजयंतीनिमित्त नगर शिवमय झाले होते. सकाळी शहरातून जिल्हा मराठा समाज प्रसारक मंडळाच्या वतीने पारंपरिक पद्धतीने काढलेली मिरवणूक नगरकरांचे आकर्षण ठरली. महाविद्यालयीन विद्यार्थ्यांनी विविध वेशभूषा साकारत पारंपरिक कला, नृत्य सादर केले. तसेच विविध विषयांवरील समाज प्रबोधनाचे देखावे आकर्षित करण्यात आले होते. प्रतिनिधी महेश कांबळेंसह ॲक्टिव्ह मराठी न्यूज, अहमदनगर.
इंद्रजिमी जंब पर राघव अंब पर रावण अंब पर रघुकुल राज है.
ठिकाणी आज अतिशय आनंदाचा क्षण म्हणजे आज छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती संपूर्ण देशात नव्हे तर या प्रत्येक या देशात पृथ्वी तलावर जिकडे जिकडे महाराजांचं एवढं सगळीकडे आज जयंती मोठ्या प्रमाणावर साजरा केली जाते. आज आपण पाहतोय नगर शहरात सालाबाद प्रमाणे मोठमोठ्या मिरवणुका म्हणजे पारंपरिक पद्धतीने प्रत्येक जे महाविद्यालय या ठिकाणी काढतीये, ढोल पथक, झांज पथक, त्याचप्रमाणे प्रमाणे लेझिम पथक अशा मोठ्या प्रमाणाने सालाबादप्रमाणे इकडे मिरवणूक काढते व आमदार अनिल भैया राठोड यांनी ते चालू ठेवलेली परंपरा या ठिकाणी आलेले सर्व जे शिक्षक शिक्षक असतील, जे विद्यार्थी असतील यांना वेगवेगळ्या पद्धतीचे वाटप व आदर सत्कार या ठिकाणी करण्यात येतोय. आज आपण पाहतोय या मा आपल्या छत्रपती शिवरायांनी जे आदर्श, जे मार्गदर्शन या देशाला शिकवले, ज्या तरुणांनी शिकवले, आज फक्त त्यांचे उत्साह तुम्ही सोहळे साजरे करता पण त्याचे आचरण, त्यांचे विचार हे सुद्धा फार महत्त्वाचे. नुसत्या बाईक रॅल्या काढून, नुसते मोठे मोठे डीजे लावून किंवा या यांनी तुम्ही शिवाजी महाराजांचं हे नाही आत्मसात नाही करू शकत. तुम्ही त्यांचे विचार आत्मसात केले आणि त्याप्रमाणे चालले तरच ती शिवजयंती आपण साजरा करणं महत्त्वाचं आहे. त्या या शिवजयंतीनिमित्त मी संपूर्ण नगरवासियांना खूप खूप शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या ॲक्टिव्ह मराठी न्यूजला जास्तीत जास्त लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. Thank you.
Bureau report, active Marathi news, Ahmednagar.